वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे गाणं आपण ऐकले असालच. याचा अर्थ असा आहे की झाडे म्हणजे वृक्ष हे आपले नातेवाईक आहेत व त्यांची काळजी घेणं आपले कर्तव्य आहे. झाडे लावा झाडे जगवा हे ब्रीद घेऊन काम करणारी तालुक्यातील धोंडवीनगर येथील श्रीनाम फाउंडेशन या संस्थेने dhagya dongar संवर्धन समितीसोबत एक ऑगस्ट रोजी ढग्या डोंगरावर वृक्षारोपण उपक्रम राबवून पर्यावरण रक्षणाचा एक प्रकारे संदेश दिलाय. झाडे हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. पर्यावरण सुशोभीकरण या व्यतिरिक्त देखील झाडे खूप काही करतात. आपल्या आजूबाजूचा कार्बन डायऑक्साईड शोषून आपल्याला प्राणवायू देतात. झाडे आपले उन्हापासून संरक्षण देतात. आपल्या मुळांच्या मदतीने जमिनीला घट्ट धरून ठेवतात, जेणेकरून माती पावसात वाहून जात नाही. त्यामुळे सध्या वृक्षारोपण फार गरजेचे बनले आहे. सिन्नर तालुक्यात त्यासाठी विविध सेवाभावी संस्था वृक्षारोपणासाठी नेहमी पुढाकार घेताना दिसत आहे. सिन्नर शहरातील dhagya dongar संवर्धन संस्थेच्या सदस्यांनी हाच हेतू ठेवून ढग्या डोंगरावर पाण्याचे स्रोत शोधून त्याचा उपयोग परिसर हिरवाईने नटवण्याचा संकल्प केला. त्यांना तालुक्यातील धोंडवीनगर येथील श्रीनाम फाउंडेशनची साथ मिळाली असून त्यांच्या माध्यमातून dhagya dongar संवर्धन समितीला असंख्य आयुर्वेदिक वृक्ष व बियाणे उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे सोमवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सर्वांनी dhagya dongar परिसरात वड, कडुलिंब, पिंपळ, कळंब आदींसारखी सुमारे पंचावन्न झाडे उपलब्ध करून देत त्याची लागवड केली. या प्रसंगी त्या सर्व वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी ही dhagya dongar संवर्धन समितीने घेतली. या प्रसंगी श्रीनाम फाउंडेशनचे अध्यक्ष भारत सोनवणे, उपाध्यक्ष रतन सोनवणे, शिवाजी सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, सुशील साखरे, सचिन सोनवणे, माणिक पवार, दीपक सोनवणे आदींसह dhagya dongar संवर्धन समितीच्या सदस्यांनी श्रमदान करून वृक्षारोपण उपक्रम राबविला आणि येथील ढग्या डोंगरावरील खंडेरावाचे मनोभावे दर्शन घेतले. SCN News साठी समाधान आव्हाड.
राजा फत्तेसिंहाचे वडील अमृतराव देशमुख यांनी हे मंदिर बांधलेले. त्या काळात पाहुणे म्हणा, समजा आपलं जागरण गोंधळ जर असेल तर आपण ह्या कुंडावर पाणी प्यायचं, हातपाय तोंड धुवायचे, म्हणजे हे पाणी पिण्यासाठी आहे. इथं ते त्या साईडला सरस्वतीचा उगम आहे, तो आम्ही ज्याला म्हणतो पाक नाशक कुंड. dhagya dongar संवर्धन समितीने ते उकरलेलं आहे, त्यात पाणी आलं तर सर्वांवर आमच्या खंडोबाची कृपा होईल. सध्या ना श्रीनाम फाउंडेशनने आम्हाला सहकार्य करून शंभर झाडं दिलेले आहे, त्यांनी झाडं दिलेले आहे. त्याचं संवर्धन करायचं काम आम्ही सगळे समितीचे मेंबर करणार आहोत.
आपल्याला मागे कुंड दिसतं, यात जवळजवळ खूप मोठे मोठे दहा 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 बारा बारा फुटाचे दगडाचे चिरे होते. ते सगळे dhagya dongar संवर्धन समितीने व्यवस्थित करून ते सगळे चिरे काढून हे श्रमदानातून हे सगळं केलेलं आहे. आणि साधारणतः पाच ते सात फूट एक कुंड आम्ही खोल केलेला आहे. यावर्षी पाणी साचेल अशी अपेक्षा होती, पण पाणी सगळं झिरपून गेलेलं आहे. आता ते सगळ्यानंतर बसून गेल्यानंतर पाणी साचेल अशी आमची अपेक्षा आहे. झाडांना त्या पाण्याचे संवर्धन खूप चांगलं त्या पाण्यावर होईल असं आम्ही अपेक्षा धरून आहोत.
या ठिकाणी आम्ही dhagya dongar संवर्धन समिती सिन्नर यांनी आमचे जुगल तात्या आहे, बऱ्याच दिवसापासून आम्हाला सांगत होते आम्ही ढग्या डोंगरावर असं हे करतो ते करतो, पण आज योग आला. आम्ही श्रीनाम फाउंडेशन अंतर्गत या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी या ठिकाणी आलो आणि बघितलं, खरंच खूप आनंद वाटला. डोंगरावरती चढून येणं मुश्किल आहे, एवढ्या अवस्थेत सुद्धा हे रोज येऊन या ठिकाणी यांनी एवढे वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या ठिकाणी एक पाण्याचा कुंड आहे, तो पूर्णपणे मातीने हे झालेला होता, दगडाने भरलेला होता. पण सगळे ज्येष्ठ नागरिक आहे माझ्या हिशोबाने तरी तरी सुद्धा त्यांनी एवढी मेहनत करून वरती आले. आम्ही हे असून सुद्धा आम्हाला वरती येणं मुश्किल होतं. अशा अवस्थेत सुद्धा हे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येतात आणि रोज श्रमदानाचं काम करतात. खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं मला त्यांचं. आणि आम्ही सुद्धा श्रीनाम फाउंडेशन अंतर्गत वेळोवेळी तुम्ही आम्हाला सांगत जा, आम्ही पण तुमच्या मदतीला येत जाऊ.
आज या ठिकाणी ढग्या डोंगर संवर्धन समिती सिन्नर यांनी आमच्या श्रीराम फाउंडेशन यांना एक झाड वृक्षारोपण करण्यासाठी आम्हाला एक विचारणा केली आणि वृक्षांसाठी विचारले. आम्ही त्यासाठी वृक्ष जे आहेत ते प्रोव्हाइड करून दिलेले. आज या ठिकाणी आम्ही डोंगरावरती आल्यानंतर त्यांच्यामार्फत इथे त्यांनी खड्डे खोदून वगैरे वृक्षारोपणाची आम्ही लागवड करत केली आहे. या वृक्षांचे सर्व सर्व वृक्षांची लागवड झाल्यानंतर त्याचे जे संवर्धन वगैरे करण्याची हमी आणि जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. ते यापुढे त्या सर्व वृक्षांना प्रॉपर संवर्धन करतील आणि दररोज त्यांची निगा राखतील अशी त्यांची ग्वाही दिलेली आहे. तर त्याचप्रमाणे त्यांना कुठल्याही प्रकारची पुढे यापुढे मदत, श्रमदान म्हणा किंवा इतर कुठली मदत त्यांनी जर आमच्याकडे मागितली, आम्ही तर नेहमीच त्यांना मदत करण्याचं आव्हान पण आश्वासन पण देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी जुगल लोया, ढग्या डोंगर संवर्धन समितीचा एक सेवक. आम्हाला आज दिनांक एक आठ दोन हजार बावीस रोजी श्रीनाम फाउंडेशनतर्फे शंभर ते दीडशे झाडं रोपं मिळाली आहेत. त्यांनी वृक्षारोपण केले, पण त्याची संवर्धन करण्याची जबाबदारी पूर्णतः ढग्या डोंगर संवर्धन समितीची आहे. त्याकरता दररोज आम्ही आठ ते दहा लोक ढग्या डोंगरावर येतो, खड्डे खणतो आणि पाणी टाकतो. शनिवारी रविवारी इथं सर्व उपस्थिती खूप असती, पण जेवढी सहकार्य पाहिजे तेवढं मिळत नाही. जसं श्रीनाम फाउंडेशननी जबाबदारी घेतली आहे, तशीच सिन्नर तालुक्यातली आणि सिन्नरकरांनी थोडा आपला खारीचा वाटा घ्यावा अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.